वर्गाच्या बाहेर मात्र ते मित्र होतात आणि घरातल्या सगळ्या दुःखसुखांना साथ देणारे हे प्राध्यापक, पण आज त्यांना मात्र सक्तीची सेवानिवृत्ती घ्यायला लावली आहे. बरोबर ना? प्राध्यापक निदान होतं म्हणा. खुश आहात का तुम्ही या सगळ्या गोष्टींना? जरा कॅमेरा तिकडे फिरवा. खुश आहात का तुम्ही या सगळ्या गोष्टी? मनापासून घरा इतकं नातं सांभाळलेलं आहे. म्हणजे जर का सुट्टी आली सलग 8-10 दिवसांची तर कुठेतरी कुरकुर लागते तुम्हाला सुद्धा की अरे ती विद्यार्थिनी भेटली नाही, त्या विद्यार्थ्याचं काय झालं, फक्त विषय निघाला होता आणि सुट्टी लागली. तर तुम्ही त्याला
आज आम्ही इथे आलोय ना, तुमच्याशी आम्ही भेटायला सुद्धा येऊ शकत नाही. आज बघतो तर इथे एखाद्या जेलसारखी परिस्थिती तुमची झालेली आहे आणि प्रत्यक्ष आम्ही बघतोय म्हणजे जेलच्या माणसांना कसा मी भेटायला गेला अशी अशी परिस्थिती पेंढारकर कॉलेजच्या शिक्षकांना झालेली आहे. आणि निश्चितच सर्वजण आमचे ज्ञानेश्वर दादा असतील, आपले मुख्यमंत्री, उपमुख्य सगळे मंडळी याच्यामध्ये आहेत. कालच खासदार साहेबांशी भेट झाली, आपले रवींद्र चव्हाण, सर्व मंडळी याच्यामध्ये उतरलेले आहेत. काही घाबरायचं कारण नाही. त्याच्यामुळे हा निर्णय आपल्या बाजूने चांगल्या प्रकारे मिळेल याची तुम्हाला खात्री देतो. आणि तुम्ही फक्त निश्चित राहा, शांतते मार्गाने आपल्याला आंदोलन करायचं आहे.
जॉईन करून घेतलं नाही आणि आज मला पगार मिळत नाही. माझ्यासह सगळ्या कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाही, काम देत नाही आहे आणि आमचं समायोजन करणार आहे येणार सांगितलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अमला पटवर्धन. मी गेली 17 वर्ष पेंढारकर कॉलेजमध्ये ग्रंथपाल म्हणून काम करते. आता आज परिस्थिती अशी आहे की मे पासून म्हणजे सुट्टी जेव्हा लागली मुलांना आणि आम्ही वर्किंग होतो, पण आम्हाला लायब्ररी बंद ठेवण्यात आली, पूर्णपणे लॉक होतं लायब्ररीला. आणि आम्ही जे लायब्ररीचे कर्मचारी होतो त्या सगळ्यांना आम्हाला एका वर्गात कंपल्सरी बसवून ठेवण्यात आलेलं आहे.
अशोक, अशोक, कॅमेरा येतोय तुझा, खाली कर ना.
आणि गेले अनेक वर्ष ग्रंथालयाच्या सगळ्या सोयीसुविधा मंडळांनी बंद केल्या पूर्णपणे. पेपर म्हणजे साधा वृत्तपत्र सुद्धा येत नाही, गेली 2 वर्ष पुस्तकांची खरेदी केली जात नाही आणि मुलांना ज्या काही सुविधा आवश्यक असतात ग्रंथालयाकडनं त्या अजिबात त्यांना दिल्या जात नाहीये. त्याच्याबद्दल आम्ही वारंवार बरीच निवेदनं देऊन झालेली आहेत.
बॅक घे ना.
आता तुम्ही स्वतः इथे येताय तर खूप चांगलं वाटतंय आम्हाला की आम्हाला दाद मिळेल असं वाटायला लागलंय आम्हाला.
तिथे असे भाव मध्ये
तुम्ही याच्या आधी कोणाकोणाला कंप्लेंट केली ते पण जरा सांगा ना, की कशाबद्दल केली ते पण सगळ्यांना कळू द्या.
मी आतापर्यंत विद्यापीठामध्ये तक्रारी केलेल्या आहेत. त्याच्यानंतर मला महिला म्हणून काही विशेष त्रास दिले गेलेत, मी जेवताना माझे फोटो काढले गेलेले आहेत आणि काही विशेष त्यामागे काही कारणच नव्हतं असं काही करण्यामागं, तरी पण एक हॅरॅसमेंट म्हणून मला हे केलं जात आहे. त्याच्या विरुद्ध मी महिला आयोगाकडे सुद्धा दाद मागायचा प्रयत्न केलेला आहे, पण अजूनपर्यंत मला त्याची काही तिथनं काही उत्तर आलेली नाही आहे, दखल घेतलेली नाही आहे.
कोणीच अजून त्याची दखल घेतली नाही.
हे पहा, तुमच्या सगळ्या गोष्टी माझ्या कानावर आल्या. आपलं निवेदन सुद्धा आमच्याकडे प्राप्त झालं. आमच्या पदाधिकाऱ्यांनीच आपला एक व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल केला होता की आपल्यावर अन्याय होतोय. ते समजल्यानंतर आपले पदाधिकारी मला भेटायला आले, त्यांनी मला सर्व पूर्वकल्पना दिली.
आणि तुमचंही आंदोलन सुरू आहे आज समजलं म्हणून पहिल्याच दिवशी मी असेल, गुलाबदादा वजे असतील, आपले माजी विद्यार्थी असतील, कांबळे साहेब असतील, आमच्या संघटना शिवछत्रपती संघटना, मुख्याध्यापक संघटना, सगळेच भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. याचं कारण की तुमच्या कॉलेजवर या सगळ्या व्यक्तींचं खूप प्रेम आहे. या परिसरातला एकही गोरगरीब विद्यार्थी या अनुदानित कॉलेजपासून वंचित राहता कामा नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी शिक्षक आमदार म्हणून माझ्या शिक्षकांची बाजू घेण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर ज्ञानेश्वर म्हात्रे कदापि गप्प बसणार नाही. याची पूर्वकल्पना मी अगोदरच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांतदादा पाटील, आपल्या विभागाचे रवींद्र चव्हाण साहेब आणि दीपकजी केसरकर यांच्या कानावर गेलेली आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी सुद्धा आपल्या केसरकर साहेबांना फोन करून कालच सांगितलं आहे. कोणी चिंता करू नका. या कॉलेजच्या बाबतीत वारंवार तुमच्या तक्रारीत मला माहिती आहे. एका महिलेला जर अशा प्रकारचा छळ करत असेल, दिव्यांग व्यक्तीला जर असं करत असेल तर आम्ही कधी गप्प बसणारी माणसं नाहीये. आम्ही तुम्हाला निश्चितपणे सहकार्य करू.
सर, आम्हाला आमचं काम मिळावं.
प्रशासक पहिले तुमच्या कॉलेजवर बसवायचा, आम्हाला तुमचा हक्काचा जो पगार आहे तो सुरू झाला पाहिजे, सगळ्यांच्या नोकऱ्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत.
आमचं काम आम्हाला मिळायला पाहिजे सर. आमचं काम आम्हाला मिळायला पाहिजे.
या विद्यार्थ्यांना कुठेही गोरगरीब विद्यार्थ्याला या कॉलेजमधून विना तत्वावरती ट्रान्सफर करणार नाही याची काळजी आम्ही 100% घेऊ आणि तातडीने याच्यावर कारवाई करायला लावू. या कॉलेजच्या प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. तुम्हाला आज या ठिकाणी आतमध्ये कोंडून ठेवलाय. एक जो राष्ट्र भक्ती करणारा, राष्ट्र घडवणारा माझा शिक्षक बांधव आहे, त्याला जर अशा प्रकारची वर्तणूक असेल तर आम्हा सगळ्यांच्या वतीने त्यांचा निषेध असेल.
सर, आमचा व्हिडिओ ऐका. राज.
आम्ही एवढं म्हणतो.
हां, बस बस.
रोलिंग.
सर, आज काय सांगाल? आज काही माजी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी कॉलेजच्या बाहेर बेमुदत साखळी उपोषण केलेलं आहे. अनेक आरोपही प्रशासनावर झालेले आहेत. त्याचबरोबर इथे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आलेले आहेत.
माजी विद्यार्थ्यांचं कशासाठी आले, त्यांच्या शिक्षकांच्या प्रेमापोटी आले की काय मला माहीत नाही. आमदार म्हात्रेशी काय माझं बोलणं झालं नाही, ते आले की नाही मला माहीत नाही. त्या येऊन गेले असं मला कळलं.
काही शिक्षकांनी, अनुदानित शिक्षकांनी वगैरे आरोप लावले की त्यांच्याबरोबर नेमणूक म्हणजे मनमानी प्रशासन मनमानी करते वगैरे असे आरोप लावले. सोशल मीडियावर सुद्धा हे व्हायरल झाले. काय याबद्दल प्रतिक्रिया द्याल तुम्ही?
सोशल मीडियामध्ये व्हायरल झाले म्हणजे ते आरोप सत्य आहे असं वाटत नाही. त्यांच्यावर माझा लेखी आणि तोंडी आरोप एकच होता. नियमानुसार प्रत्येक शिक्षकाने 7 तास रोज शिकवलं पाहिजे, त्याच्यापैकी ते 4 तास शिकवत होते आणि हे मी प्रूव्ह केलं आहे. त्यांना 1 वर्षाची डायरी देऊन त्याने रोज 4 तासच काम केलं आहे, पण ॲक्टमध्ये 7 तास काम लिहिलेलं आहे.
विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ज्या तोडीचे शिक्षक किंवा ज्या पद्धतीचे शिक्षक पाहिजे त्या शिक्षण दर्जा टाईप शिक्षक मिळत नाही वगैरे असे काही विद्यार्थ्यांनी आरोप लावले तिथे साखळी उपोषण.
मला वाटतं जे हे विद्यार्थ्यांना आरोप लावले नसतील का या विद्यार्थ्यांचा शिक्षक ह्यांचं प्रेम होतं आईबापासारखं आणि असे विद्यार्थी तुम्हाला सांगितलं असेल असे आमचे त्याच्यात ते जे शिक्षक आहेत त्याच्यात लायकीचे त्या स्टेजचे उत्कृष्ट शिक्षक नवीन नवीन आम्ही ठेवून नवीन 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 गोष्टीद्वारे विद्यार्थ्यांना शिकवण्याची पद्धत करत आहोत आणि गव्हर्नमेंटची 20-20 पॉलिसी प्रमाणे काम करत आहोत.
शिक्षक आमदार येऊन गेले, त्यांना आतमध्ये येण्यास मज्जाव केला. त्यांनी सांगितलं की मी आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे मंत्रालयात जाऊन तक्रार करणार आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देणार आहे.
मी आमदार यायला कुठेही बंदी घातली नाही. मी आमदारांना यायला कुठेही बंदी घातली, आमदार आले त्यांनी यावं, मी तिकडे येणार नाही म्हणून सांगितलं.
प्रभाकर देसाई हे कोणत्या पद्धतीने या संस्थेत आले आणि हे त्यांनी कोणत्या प्रकारे संस्थेवर टेकओव्हर केला आणि कोणत्या प्रकारे चेअरमॅन झाले, झाल्यानंतर त्यांनी हुकुमशाहीचा तो घाट घातला.
कोण होते दुसरे डॉक्टर
ठीक आहे, पण कुठलीही दखल आजपर्यंत घेतली गेलेली नाही. महिला आयोगाने देखील पेंढारकर कॉलेजचे अध्यक्ष यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर ही अदृश्य शक्ती कोणती आहे की जी प्रभाकर देसाई किंवा डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाला हे करण्यापासून थांबवते? माझी आपल्या माध्यमातून अशी विनंती आहे की आपण आजची मागणी काय आहे की डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळ हे बरखास्त करून इथे प्रशासकीय नेमणूक ही आपली प्रामुख्याने मागणी आहे.
आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर इथे उपस्थित आहेत. रवींद्र चव्हाण साहेबांचं काल चंद्रकांतदादा पाटील साहेबांशी मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे. या कॉलेजच्या ट्रस्टींची पूर्वीपासून दादागिरी आहेच, पूर्वीपासून दादागिरी करणारे ट्रस्टी आहे आणि त्यामुळे शिक्षक वैतागलेले आहेत, कर्मचारी वैतागलेले आहेत, सगळे स्टाफ वैतागलेले आहेत. पालकांना भिडीस पिडीस करणं, बाउन्सर ठेवलं तो कॉलेजमध्ये, कॉलेजमध्ये बाउन्सर असतात का? कॉलेज हे शिक्षण देणारे घर आहे, ते समाज घडवणारं घर आहे, इथे बाउन्सर वगैरेची काय गरज आहे? आणि इथली मनमानी कधीही भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुतीचे घटक असतील किंवा आमदार साहेब असतील, हे कोणी आम्ही चालू देणार नाही. आणि आता जी त्यांनी विनाअनुदानित करण्याचा ठराव केला आहे, उपसंचालकाकडे पत्र पाठवलं आणि त्यांनी स्पष्ट शब्दात उपसंचालकांनी सांगितले की हे ठराव मान्य होणार नाही, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये अशी तरतूदच नाही. एखादी जर अनुदानित कॉलेज असेल तर ती विनाअनुदानित करावं अशी तरतूद नसल्यामुळं हे होणार नाही. पण यांची जी मानसिकता आहे ती अतिशय चुकीची मानसिकता आहे. ही मानसिकता हाणून पाडण्यासाठी आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत. आणि माझं शिक्षकांनाही माझं विनंती आहे की महाराष्ट्र सरकार तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपण आंदोलन करताय ते थोडंसं स्थगित करून किंवा विचार विनिमय करून, आमदार साहेबांची विचार विनिमय करून पुढील वाटचाली ठरवाव्या.
पेंढारकर कॉलेज या कॉलेजमध्ये अनेक गोरगरिबाची पोरं शिकत आहेत. अनेक शिक्षक अनुदानावर जवळजवळ 60चा स्टाफ या ज्युनियर आणि सिनियर कॉलेजमध्ये शिकवण्याचं पवित्र कार्य करत आहे.
आज या प्रशासनाने अनुदानित तत्वावर ज्या तुकड्या आहेत त्या तुकड्या बंद करून या ठिकाणी विना अनुदानित तुकड्या आम्हाला मिळाव्यात, परवानगी मिळावी याकरता शासनाकडे परवानगी मागितली आहे. यांचा घाट याकरताच की अनुदानित कॉलेज बंद केल्याने विना अनुदानित तत्वावर ज्या तुकड्या चालू केल्या जाणार आहेत त्यातून यांना फार मोठ्या प्रमाणात पैसा जमा करायचा आहे आणि म्हणून हा घाट या लोकांनी या ठिकाणी घातलेला आहे. आमच्या सर्व शिक्षकांना एका वर्गखोलीमध्ये डांबून ठेवलेलं आहे. त्यांना सांगितलं गेलं की या वर्गखोलीतून तुम्ही कुठेही बाहेर पडायचं नाही, टॉयलेटच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रॉपर्टीचा उपयोग तुम्ही करायचा नाही, अशा प्रकारचा मानसिक छळ यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर मागच्या महिन्यापासून शिक्षकांची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पगार नाहीत. हे प्रशासन नेहमीच या शिक्षकांवरती, या विद्यार्थ्यांवरती अन्याय करताना दिसतंय. म्हणून 2015लाच या कॉलेजवर प्रशासक नेमावं अशा प्रकारची मागणी झाली होती आणि त्याला युनिव्हर्सिटीने सुद्धा परवानगी दिली होती. त्याचं पुढे काय झालं याचाही जाब आम्ही या ठिकाणी विचारत आहोत. आज या ठिकाणी या आपल्या परिसरातील सर्व मान्यवर आहेत, काही माजी विद्यार्थी आहेत, गुलाबजी वदे साहेब आहेत, सोनीजी सुरवसे आहेत, बंडू पाटील आहेत, विजयदादा पाटील आहेत, किसनजी गायकर आहेत आणि आमच्या संघटनेचे महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती संघटनेचे कार्यकर्ते, मुख्याध्यापक संघटनेचे कार्यकर्ते सर्वजण आज या शिक्षकांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. या प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवून या सर्व शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचं काम करू.
पुढे काय?